अज्ञात इसमाकडून घरात घुसून घराची तोडफोड. जालना तालुक्यातील राममूर्तीजवळ असलेले कोठारी हिल्स येथील अजय राठोड यांच्या घरात अज्ञात 4 ते 5 इसम व दोन महिलांनी घरात घुसून दोन महिलांना मारहाण करून घराचे सामान अस्ताव्यस्त करून गाडीची तोडफोड केली आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की कोठारी हिल्स येथे राहणारे अजय राठोड यांच्या भावाचे 2-3 दिवसापूर्वी काही कारणावरून भांडण झाले होते. त्याचाच राग धरून आज दिनांक 22 रोजी 4 ते 5 व दोन महिलांनी अजय राठोड हे कामाला गेले असता सायंकाळी 5 ते 6च्या दरम्यान हा हल्ला केल्याचे सांगण्यात येत आहे. त्यांच्या घरात त्यांची आई व पत्नी हे होते. त्यांनाही मारहाण करून आईच्या गळ्यातील गंठणही लुटण्यात आले असल्याचे सांगण्यात आले आहे. हल्लेखोरांनी कपाटातील काही रोकड व दागिनेसुद्धा लंपास केले असल्याचे अजय राठोड यांनी सांगितले आहे. याविषयी तालुका पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आलेली आहे.